एकेकाळी ज्या मतदारसंघानं मुख्यमंत्री दिला तो मतदारसंघ विकासापासून वंचित कसा, असा सवाल वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार संतोष पवार यांनी केला.
वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार संतोष पवार यांच्या उपस्थितीत माळकवठे इथं आयोजित जनसन्मान सभेला ग्रामस्थांचा प्रचंड प्रतिसाद मिळाला. तालुक्याच्या विकासाच्या मुद्द्यावर चर्चा करताना पवार यांनी विद्यमान राजकीय व्यवस्थेवर आणि भूतकाळातील घराणेशाहीवर जोरदार टीका केली. सोलापूर जिल्ह्यानं एकेकाळी राज्याला मुख्यमंत्री दिला, मोठ्या पदांवरही आपले लोक निवडून गेले, परंतु बारामतीसारख्या जिल्ह्याच्या तुलनेत सोलापूरचा विकास मात्र कधीच झाला नाही. तालुक्यातील एम I D C प्रकल्प मंजूर झाला होता, मात्र तो राजकीय स्वार्थासाठी रद्द करण्यात आला. सिंचन क्षेत्राच्या वाढीवरही दुर्लक्ष झालं. अनेक प्रलंबित प्रकल्प आजही धूळखात पडलेत, अशी टीका संतोष पवार यांनी केली. तालुक्यातील हे चित्र बदलायचं असेल तर परिवर्तन घडवणं हाच एकमेव पर्याय आहे. येत्या वीस नोव्हेंबर रोजी गॅस सिलेंडर चिन्हावर मतदान करून वंचित बहुजन आघाडीला प्रचंड बहुमताने विजयी करा आणि तालुक्याला विकासाच्या मार्गावर नेण्याची संधी द्या, असं आवाहन संतोष पवार यांनी याप्रसंगी केलं. सभेच्या शेवटी ग्रामस्थांनी संतोष पवार यांच्या भूमिकेला जोरदार पाठिंबा दिला. त्यांच्या परिवर्तनाच्या हाकेला प्रतिसाद देत यावेळी तालुक्यात परिवर्तन घडवण्यासाठी वंचित बहुजन आघाडीचाच विजय निश्चित आहे, असा विश्वास ग्रामस्थांनी व्यक्त केला.